जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे की मला काही गोष्टींचं स्पष्टीकरण या ठिकाणी द्यायचं आहे. ते स्पष्टीकरण असं की मी जे काही महालक्ष्मीवरची क्रमिक मालिका तयार करत आहे, तर या क्रमिक मालिकेमध्ये मी जी काही माहिती सांगत आहे ही महालक्ष्मीची माहिती नेमकी मी कुठून प्राप्त करतो किंवा नेमकी मी ही कोणाकडून मिळवली. आणि दुसरा विषय असा की काही लोकांची या ठिकाणी थोडीशी मस्ती जिरवण्याची वेळ आलेली आहे असं मला वाटतं. तर या लोकांची मस्ती आता मुद्द्यावरून गुद्द्यावरती आलेली आहे आणि गुद्द्याची भाषा आम्हाला पसंत नाही, त्यामुळे कायदेशीररित्या काही लोकांना कोर्टामध्ये खेचण्याची वेळ आलेली आहे. तर असे लोक कोण त्याबद्दलही थोडीशी माहिती घेऊया. बघा मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी कोल्हापूरच्या महालक्ष्मीची आषाढ पूजा जी माझ्या घरी घातली होती तिचा एक व्हिडिओ प्रदर्शित केला. त्याच्यावरती काही जणांनी स्वतःच्या यूट्यूब चॅनलवरती माझ्यावरती बदनामीची झोड उठवली की सर्व जगातील देव यांनी स्वतः गोळा केलेले आहे, यांना सर्व देवांचंच करायला पाहिजे, यांनी भक्त गोळा केले. आणि दुसरा एक विषय असा, त्यानंतर मी महालक्ष्मी आणि लखाबाईमधील फरक काय हा व्हिडिओ प्रदर्शित केला. त्यावरती सुद्धा काही लोकांनी टीका केली किंवा यांनी दिलेली संपूर्ण माहिती मनगडंत आहे म्हणजे चुकीची आहे. त्यानंतर मी तिसरा महालक्ष्मीचा व्हिडिओ प्रदर्शित केला ज्यामध्ये मी सांगितलं की जरीमरी मातेचं मूळ स्थान कुठलं आहे याबद्दल मी संदर्भ सुद्धा दिले. त्यावरही ते लोक आता यूट्यूब चॅनलवरती स्वतःची व्हिडिओ बनवून सांगत आहेत की हे उचलली जीभ लावतात टाळ्याला, उचलली जीभ लावतात टाळ्याला. तर मला या बाबतीमध्ये सांगावंसं वाटतं, मी उचलून जीभ टाळ्याला लावायला तुमच्यासारखं अर्धशिक्षित आणि मूर्ख माणूस अजिबात नाही. तुम्ही स्वतः अर्धशिक्षित आहात, पोटभरे आहात आणि पोटभरे आणि अर्धशिक्षित असल्यामुळे जीभ उचलून टाळ्याला लावणे ही तुमची संस्कृती आहे, ती माझी संस्कृती नाही. एक शिक्षकी पेशामुळे जी गोष्ट बोलेल तिचा लेखी पुरावा देणं हा माझा स्वभाव आहे. त्यामुळेच मी जी काही महालक्ष्मीची मालिका तयार केली तिचे संदर्भ मी कुठून घेतले हे या ठिकाणी आता तुम्हाला मी लाईव्ह दाखवतो. या ठिकाणी हे करवीर महात्म्य आहे, याचं अध्ययन झालेलं आहे. कोल्हापूर दर्शन या पुस्तकाचीही मला या ठिकाणी बरीच मदत झाली. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी या ग्रंथाचीही पुस्तकाची मला या ठिकाणी मदत झाली. आणि हा एक मोठा ग्रंथ जो रामचंद्र चिंतामन ढेरे यांनी लिखित आहे, याचं नाव आहे करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी. या ग्रंथाचं आता मी तुम्हाला या ठिकाणी पेज क्रमांक दाखवतोय, एकच मिनिट. पेज क्रमांक एकोणावीस. पेज क्रमांक एकोणावीस वरती जरीमरी मातेचं मूळ स्थान कुठलं याबद्दलची आख्यायिका आणि सविस्तर माहिती यांनी दिलेली आहे. मी ती जशाला तशी तुम्हाला आता वाचून दाखवतो. बघा, जरीमरी म्हणजेच मरी मातेबद्दल लेखक म्हणतात, कोल्हापूर क्षेत्राविषयी अनेक उल्लेख पोतराजांच्या गाण्यामध्ये आढळतात. कराड कोल्हापूर हा स्थाननिर्देश कराड प्रदेशातील कोल्हापूर क्षेत्र असा अभिप्राय व्यक्त करणारा आहे. या क्षेत्रात पोतराजांना अत्यंत प्रिय ठाणे नेमके कुठले आहे याचा शोध घेत असताना ते आपल्याला भेटते टेंबलाईच्या टेकडीवर. कोल्हापूर क्षेत्रात पूर्वेकडे टेंबलाई नावाची एक लोकदेवी आहे. टेंबलाई म्हणजेच टेंबावरची म्हणजेच टेकडीवरची देवी. त्र्यंबोली या नावाने तिचा कोल्हापूर क्षेत्रातील नवदुर्गांमध्ये समावेश झालेला आहे. या लवणाच्या उजव्या बाजूला टेंबलाई आहे आणि डाव्या बाजूला मरगाई अथवा मरगुबाई ही स्पृश्य अस्पृश्यांना प्रिय असणारी देवी आहे. पोतराजांचे मूळ शक्तीचे ठाणे म्हणून ज्याचा वारंवार उच्चार पोतराजांच्या गाण्यामधून होतो हे तेच स्थान आहे. टेंबलाईच्या सानिध्य असलेल्या मरगाईचे म्हणजेच मरी आईचे, लक्ष्मी आईचे या मरगाई लक्ष्मी यात्रेला अक्षरशः हजारो पोतराज जमतात आणि अंबाबाईच्या कोल्हापूरमध्ये तिच्या चरणी आपला अनावर अनुपम भक्तीची फुले ते उधळतात. त्यानंतर लक्षी लक्ष्मी आई लखुबाई या नावाने तिचा उदोकार करतात. कराड कोल्हापूर लकमिस माहेर अशा पद्धतीनुसार स्थान महिमा गरजून सांगतात. त्रिभुवनाला वापून राहणारी मरीमाय हीच महाकाली महालक्ष्मी आहे अशी पोतराजांची दृढ श्रद्धा आहे. आणि ते पुढे म्हणतात, देवी निघाली होमातून तिचं विक्राळ रूप, डोळे फिरवी गरगरा तिनं घेतला महाकाली अवतार. तीन ताळ उंच झाली, पाच फुंट रुंद झाली, डोळं चाकावानी दात केले हळसावानी, ओट झाले रांजणावानी पोट झालं मोटवानी, मुंगी एवढं मुख गगना एवढी भूक, सव्वा खंडीचं अन्न त्याची बनवली उंडी, नाही माखली मायेची दाढ सात समुद्र पाणी प्याली, मायेची तहान नाही गेली माईनं आरोळी ठोकली. हा या ग्रंथामध्ये मी जो काही सांगितलं की जरी मरी मातेचं मूळ स्थान हे मरगुबाई आहे याबद्दल असणारे संदर्भ. आता मी असे शंभर पुरावे या ठिकाणी देतो आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये जी माहिती सांगितली त्या माहितीचा पुरावा माझ्याकडे लेखी असतो म्हणजे असतोच, कारण तुमच्यासारखी जीभ उचलून टाळ्याला लावणे मला जमत नाही. खरे पोट भरू तुम्ही यूट्यूबवरती चेडे विकून किंवा काळूबाईच्या नावाने तुमचा धंदा, काळूबाईच्या नावाने धंदा करायला माझी हरकत नाही. आमचा सुद्धा आज रोजी जो काही या ठिकाणचं संस्थान आहे ते जगदंबेच्याच नावाने आहे. जगदंबा काळूबाई आहे, जगदंबा सप्तशृंगी आहे, जगदंबा रेणुका आहे, जगदंबा यल्लम्मा आहे, जगदंबा त्या ठिकाणी महालक्ष्मी आहे. सर्वच स्वरूप अंबाबाई काळूबाई पासून हे जगदंबेचे आहे. पण तिच्या नावाने जर पोट भरताय तर त्या ठिकाणी मनुष्याने भजून खावं, माजून खाऊ नये. आणि जर माजून खाल्लं ना त्याची अति होते. म्हणजे मला एक या ठिकाणी किस्सा असा सांगायचा आहे तुम्हाला, मी दोन व्यक्तींच्या विरुद्ध आता कोर्टामध्ये केस टाकणार आहे आणि ही केस त्यांना चांगलीच महागामध्ये पडणार आहे, कारण त्यांना आता पुणे जिल्हा आणि सातारा जिल्हा सोडून बुलढाणा जिल्ह्याच्या कोर्टामध्ये वाऱ्या खेटे मारावी लागणार आहेत.
नेमकं काय झालंय प्रकरण तेही सांगायला पाहिजे. बऱ्याच दिवसांपासून यांच्या यूट्यूब चॅनलवरती सतत आंधळे सरांच्या नावाने टीकेची झोड उठवली जाते, परंतु मी कधी त्याकडे लक्ष दिलं नाही. बाबा हाथी चले बाजार, कुत्ते भोके हजार, भुकतायत भुंकू द्या. पण यांनी आता मात्र कहर इतका वाढवला आहे की पार हे माझ्या मर्डरच्या प्लॅनिंगपर्यंत गेलेले आहेत. माझा मर्डर करावा का, कसा करावा, कुठे करावा, कुठे गोळ्या झाडाव्या, इथपर्यंत यांचे प्लॅनिंग झालेले आहेत. आणि अशीच गोपनीय विश्वासू माहिती मला माझ्या जवळच्या व्यक्तींकडून कळालेली सुद्धा आहे. तर मी अशा काय सांगूया त्यांना, मरगळ म्हणेल मी अशांना, फारसं महत्त्व देत नाही. अशा किड्या मुंग्यांना मला रगडण्याची ताकद अजिबात नाही. माझा खून करण्यासाठी, मला संपवण्यासाठी, माझं अस्तित्व मिटवण्यासाठी तुम्ही मला गोळ्या घालाल, तुम्ही मला एखाद्या वेळेला गायब कराल किंवा तुम्ही माझा जीव घ्याल. आंधळे सर मरतील, आंधळे सरांचे विचार आचार, आंधळे सरांची शिष्य परंपरा कायम राहील. अरे मी माझ्या गुरुच्या हाताने दीक्षित झालो, माझ्या हाताने माझे शिष्य दीक्षित झाले. सध्या मला नात चेले झालेले आहेत, म्हणजे माझ्या चेल्यांनी चेले तयार केले, म्हणजे पार माझ्या दया शाखेनुसार नातूपंतू होऊन राहिले या शिष्यवर्गातून. त्यामुळे मला तुम्ही उद्या दक्षिण दिशेला जरी नेऊन लटकवलं, म्हणजे मला तुम्ही खतम जरी केलं, तरीही माझी परंपरा जी सुरू झालेली आहे ती आता कायम राहणार आहे. मला तुम्ही शरीराने मिटवू शकता, माझे आचार विचार आणि माझी विद्या, माझे मंत्रशास्त्र, माझी भक्ती तुम्ही मिटवू शकत नाही. आणि का एवढी पातळी चढावी, तर फक्त आंधळे सरांकडे लोकांचा ओढा वाढलेला आहे म्हणून. मुळामध्ये मॅटर काय तुम्हाला आता मी पूर्ण सांगतो. मुंबई शहरामधून एक ताई आल्या, ज्या ताई अतिशय जास्त उच्चभ्रू आहे आणि सुशिक्षित आहे. या ताईंना मांढरच्या काळूबाईचा गुरुमंत्र घ्यायचा होता. त्यांनी माझं उपासना शिबिर केलं. उपासना शिबिरामध्ये त्यांना दिव्य अनुभव प्राप्त झाले आणि शिबिराची उपासना घरी करताना त्यांना साक्षात काळेश्वरीचं म्हणजे काळूबाईचं दर्शन तीन वेळेला प्राप्त झालं. हा अनुभव त्यांना लाख मोलाचा वाटला आणि त्यांनी येऊन देऊळगाव राजाला पुन्हा माझी दुसऱ्यांदा भेट घेतली आणि सांगितलं की सर, मला गुरु करायचं तर फक्त तुम्हाला, तुमच्याशिवाय मी कोणाकडूनही काळूबाईचा मंत्र घेणार नाही. म्हटलं ताई तुमचं स्वागत आहे. मग त्या ताईंनी मला प्रश्न विचारला की मला माझ्या घरामध्ये काळूबाईची मूर्ती उभी करायची आहे तर मी काय करू? मी त्या ताईंना सांगितलं तुम्ही मांढरगडवर जा, तिथून काळूबाईचा मुखवटा विकत आणा, वेताची काठी विकत आणा, तुमच्या घरी मूर्तीची स्थापना करा आणि नंतर आपण तुमची गुरुदीक्षा करवून घेऊया. माझ्या म्हणण्यानुसारच या ताई मांढरगडला गेल्या. त्यांनी तिथे मुख्य गाभाऱ्यामध्ये देवीचा अभिषेक घातला, पितळी मुखवटा तिथून विकत आणला, वेताची काठी आणली आणि नेमकं त्याच वेळेमध्ये त्यांना तिथे एक बाबा भेटला. जो बाबा तिथलचा बाबा म्हणजे व्यक्ती, तो व्यक्ती तिथलचा स्थानिक आहे, तिथलचा त्या ठिकाणचा स्वतः त्याचं दुकान आहे, म्हणजे तो दुकानदार सुद्धा आहे आणि तो काही अंशी पूजा करण्याच्या गोष्टी वगैरे पण करतो की मी पुजारी म्हणजे पूजेचे कामं करतो वगैरे म्हणून.
अशा ह्या व्यक्तीने त्या ताईंना विचारलं की ताई, तुम्ही हा मुखवटा नेमका कशासाठी नेत आहात? त्यांनी सांगितलं की माझी ज्ञानमाळ आहे म्हणून नेते. म्हटले ज्ञानमाळ कोणाच्या हाताने आहे? त्या ताई म्हटल्या आंधळे सरांच्या हाताने. या बाबाने सरळ त्या ताईला स्वतःच्या दुकानात नेलं. दुकानाच्या बाजूला याने एका खोलगड्ड्यामध्ये स्मशान कालिका, चेडे, गोटे नाना प्रकारच्या देवांचा बाजार तिथे भरवून ठेवलेला आहे. सो कॉल बाजार, कारण एकाच गड्ड्यामध्ये जर पन्नास देव मांडलेले असतील त्याला बाजार म्हटलं जातं. या देवाच्या बाजारामध्ये त्यांनी त्या ताईला बसवलं आणि त्यांना सांगितलं, हा बघा चेडा, हा बघा गोटा, हे मांगीर बाबा, हे गोंजीर बाबा, ही स्मशानकाली, ही महाकाली, ही काळूबाई, ही लखाबाई, ही आमकी, ही टमकी. ती म्हटली अरे बाबा तुझं खरं सर्व, पण मला कशाला सांगता? अरे म्हटले आंधळे सरांच्या हाताने ज्ञानमाळ करू नको, कारण आंधळे सरांना कसलंच ज्ञान नाही, ना त्यांना गुरुमंत्र आहे, ना त्यांना आराधपण आहे, ना त्यांना कुठलं देवीचं ज्ञान आहे. त्या बाईंनी सांगितलं, दादा तुमचं ज्ञान तुमच्याजवळच ठेवा, तुम्ही असाल कुठलचे पुजारी, तुम्ही असाल कुठलचे दुकानदार, मला तुमच्याशी घेणं देणं नाही. मला तीन वेळेला काळूबाईचं जे दर्शन घडलं ते आंधळे सरांमुळे घडलं, त्यांच्या शिबिरामुळे घडलं. मी गुरु करणार तर त्यांनाच करणार आणि तुम्ही माझं माझ्यावर सोडा आणि आंधळे सरांची फुकट बदनामी थांबवा. त्यानंतर ते जे समोरचे ते तो दुकानदार म्हणा, पुजारी म्हणा, तो बाबा म्हणा, तो खवळला आणि मग त्याने तिथे भलती सलती बडबड सुरू केली त्या ताईंजवळ. तो म्हटला की सारिका निकम नावाच्या एका महिलेला आंधळे सरांनी ज्ञानमाळ केली आणि ती महिला बर्बाद झाली. तर आता मी या सर्व प्रश्नांची उत्तरं इथे देतो. मुळामध्ये मला ना झाकून पाकून बोलता येत नाही. झाकून ठेवावं ते पाप, उघडं करावं ते पुण्य. माझी डंके की चोटवर सर्व गोष्टी असतात, डंके की चोटवर बोलतो. सारिका निकम नावाची जी महिला आहे ती महिला अत्यंत गरीब आहे. त्या महिलेकडे देण्यासाठी पैसे नव्हते. सारिका निकमची ज्ञानमाळ मी पूर्णपणे फुकट केलेली आहे. लाईव्ह सांगतोय, हवा तर ऑन स्पीकर फोन करेल तिला. तिची ज्ञानमाळ पूर्णपणे फुकट केलेली आहे. दोन हजार रुपये तिने मला कपडे लत्ते घेण्यासाठी देवीच्या साड्यांसाठी दिले होते, तेवढे दोन हजार देवीचा आहेर म्हणून घेतलेले, बाकी एकही रुपया सारिका निकमचा आम्ही घेतलेला नाही. उलट सारिका निकमची परिस्थिती गरीब असल्यामुळे जगदंबा देवी संस्थांतर्फे आम्हीच तिला पाच हजार रुपयांची नगदी मदत केलेली आहे, हे तिनेही स्वतः कबूल केलेलं आहे. त्यामुळे सारिका निकम बर्बाद आंधळे सरांनी केली हा म्हणायचा सदरच्या दुकानदाराला किंवा तो पुजारी जो कोणी असेल त्याला अधिकार नाही. आणि त्याच्यासोबत त्यावेळेला हा व्यक्ती होता जो युट्यूबवरती व्हिडिओ बनवतो, म्हणजे ह्या दोघांची त्या ठिकाणची जोडी आहे. एक जण या ठिकाणी युट्यूबवरती व्हिडिओ बनवणार, दुसरा त्या ठिकाणी चेडे आणि गोटे विकणार. हे चेडे आणि गोटे तीस हजारापासून ते एक एक लाख रुपये किंमत घेऊन हे लोक विकतात.
असे शंभर चेडे गोटे विकत घेतलेले लोक फसलेले आहे. अनेकांचे आम्हाला फोन आलेले आहे की यांचे चेडे गोटे घेऊन आमच्या घरात किरकिऱ्या लागल्या. आम्ही सांगितलं नदीच्या पाण्यात नेऊन फेका, लोकांनी फेकून दिले, त्यांना कुठल्याही प्रकारे यांचे फायदे झालेले नाही. उलट या दोघांनी काळूबाईच्या नावाखाली, चेड्या गोटे विकण्याच्या नावाखाली बेशुमार लोकांची पैशाची लूट सुरू केलेली आहे. सदरचे व्यक्ती लोकांचे फोन उचलण्यासाठी सुद्धा दोनशे ते अडीचशे रुपये कॉल घेतात. आमच्यासारखं नाही, माझे चार चार सेवेकरी फुकट फोन उचलतात. असो, मूळ मुद्दा आता तो नाही, मूळ मुद्दा आता हा आहे, यांना माझ्यावर काय चिखलफेक करायची यांनी केली, जे माझ्यावर भुंकायचं होतं ते भुंकून गेलेत आणि आताही यूट्यूबवरती व्हिडिओ बनवून माझी बदनामी सुरूच आहे. ही सर्व माहिती या ठिकाणी पुरावा म्हणून कोर्टामध्ये माझी सादर होईल. सदर दोन व्यक्तींविरुद्ध, एक व्यक्ती जो स्वतः पुण्याचा रहिवासी आहे, दुसरा जो साताऱ्याचा मांढरगडचा रहिवासी आहे, अशा दोन व्यक्तींविरुद्ध कायदेशीर नोटीस या ठिकाणून त्यांना आता प्राप्त होईल लवकरात लवकर. आणि जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा आणि प्राध्यापक मुकुंद आंधळे यांची हेतू पुरस्पर बदनामी केल्याबद्दल यांच्या विरुद्ध कारवाई होईल. हेतू पुरस्पर बदनामी करून आमची मानहानी झाल्याबद्दल यांच्यावरती त्या ठिकाणी दंड ठेवला जाईल. आणि हेतू पुरस्पर माझी सामाजिक प्रतिष्ठा मलिन करण्याचा आरोप सुद्धा मी यांच्यावर ठेवत आहे. तसे पुरावे माझ्याकडे आहे. आणि यांना आता बुलढाणा म्हणजे सातारापासून पुण्यापासून बुलढाण्याच्या कोर्टाच्या वाऱ्या लवकरच सुरू होतील आणि ही आगाऊ सूचना या ठिकाणी मी देत आहे. आणि यानंतर सर्वांना या ठिकाणी एक सूचना देतो, शिमगा खेळायचा असेल तो उघड्यानेच खेळावा, कपडे घालून शिमगा खेळणं मला पसंत नाही. मी जी ही माहिती देतो ती पूर्णपणे ग्रंथांच्या आधारे आणि धर्मशास्त्राच्या आधारे देतो. उचलली जीभ लावली टाळ्याला हे धंदे तुमचे. चेडे गोटे विकून गरीब लोकांचे तीस चाळीस हजार रुपये खाण्याचे खोटे धंदे तुमचे. ज्ञानमाळीच्या नावाखाली लोकांना मांढरगडावरती कुठल्या तरी गड्ड्यात बोलावून स्मशानकाली वगैरे दाखवणे, त्यांना चेडे गोट्याचा धाक दाखवणे आणि भोंदूगिरी करणे हे धंदे तुमचे, आंधळे सरांचे नाही. मला माझी तुळजाभवानी, काळूबाई, अंबाबाई, रेणुका माता, सप्तशृंगी माझ्या घरात बसून भेटते. मला मंदिरं फिंडण्याची हिंडण्याची गरज नाही. आणि ज्यांना माझे विचार पटतात ते माझ्यापर्यंत येतात, त्याच्यामध्ये तुमचं पोट दुखण्याची काहीच गरज नव्हती. आणि तिसरा विषय, सारिका निकम म्हणून चार चार वेळेला एका घटस्फोटित महिलेचं नाव तुम्ही घेताय, त्या महिलेला पती नाहीये, तिचे वडील आजारी असतात, ती एकटी दुकटी असते. अरे तिची ज्ञानमाळ तुम्ही फुकट केली, दोन हजार घेतले फक्त कपड्याचे, तेही तिने बळजबरीने दिले म्हणून पाच हजार माझ्यातर्फे मी तिला दिले. विचारून घ्या, तुमच्यात अवकात आहे का कोणाला पाच पाच हजाराची मदत करण्याची? जर अवकात नसेल तर दुसऱ्यावरती बोलताना विचार करून बोला आणि जातीच्या भरोशावरती ठराविक विधानं करणं बंद करा. माझी जात मला प्रिय आहे, माझ्या जातीवर बोलण्याचा कोणालाही अधिकार नाही. का म्हणतोय? कारण काही जण जातीवर सुद्धा बोलायला लागलेत हल्ली.
मुळामध्ये आमची गुरु परंपरा अतिशय महान आहे. परशुराम नाना आंबोरे हे त्या ठिकाणी असणारं एक निर्वाण व्यक्तिमत्व आहे. त्यांनी स्वतःचं पुरुष तत्व स्वतःच्या हाताने संपवलेलं आहे. वयाचं पंच्याण्णव वर्ष त्यांचं सुरू आहे. नाईन्टी फाईव्ह इयर ओल्ड आहेत माझे गुरु. एवढ्या या वर्षामध्ये सुद्धा कुठल्या महिलेच्या हातचं पाणी पित नाहीत. मग तुमच्यासारखे चेडे गोटे आणि काळूबाईच्या नावाने पन्नास हजार तीस हजार, अरे काळूबाई गरीबाची देवी आहे, कशाला तिला बदनाम करता? तुमची पोटं भरायची, दुकानं भरायची, स्वतःच्या नावाने भरवा. आणि ओपन चॅलेंज तुम्हाला दोघांना चंगू मंगूला या ठिकाणी देतो. तुमचे चेडे गोटे, धावजी पाटील, मांगीर बाबा, गोंजीर बाबा यांना माझ्यावरती सोडा, माझं वाटोळं करून दाखवा. आता तुमचे चेडे गोटे माझ्याकडे येऊन पहिले माझं वाटोळं करतात की माझी तुम्हाला कोर्टाची नोटीस प्राप्त होऊन तुमच्या खेटे सुरू होतात, याचा निकाल आपण बघूया. आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये कोर्टात तुमचं हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी तुम्ही कोर्टामध्ये आल्यानंतर माझ्यातर्फे फुकटचा चहा प्यायला विसरू नका. तो चहा तुम्हाला अत्यंत प्रेमाने मी पाजेल आणि माझी सर्व गोष्टींची तयारी आहे. रणांगणामध्ये माणूस उतरतो ना, तो सर्व गोष्टींची तयारी करून उतरतो. मी जर माझा जीव हातामध्ये घेऊन आज सातारा जिल्ह्यामध्ये येऊन उपासना शिबिरं केली, जीव हातावर घेऊन केली. पुणे जिल्ह्यामध्ये येऊन शिबिरं केली, माझा जीव हातावर घेऊन केली. पुढच्या आगाऊ काळामध्ये सुद्धा पुन्हा मी मांढरगडावरती सातारा जिल्ह्यात येणार आहे. कोणाच्या बापामध्ये दम असेल आणि एकाची अवलाद असेल ना, तर मला आडवं येऊन दाखवा. खरी एका बापाची पैदास आहे हे मी या ठिकाणी मान्य करेल. आणि ज्या दोन चंगू मंगू बद्दल मी बोलतोय त्यांना कळालं असेल, यात नाव मी कोणाचंही घेत नाहीये, कारण की त्यांच्या नावाने लिगली नोटीसच मांढरगडवरती आणि पुण्यामध्ये लवकरात लवकर पोहोचेल. आणि आता तुम्हाला युट्यूबवरती व्हिडिओ टाकताना शंभर वेळेला विचार करून टाका. जेवढे गुन्हे करसाल तेवढे बेकार याच्यामध्ये गुंतत जासाल. मी जे बोलतो ते करून दाखवण्याची हिंमत ठेवतो. आणि विशेष मला चार ते पाच माझे शिष्य स्वतः पुणे जिल्ह्यामधील आणि सातारा जिल्ह्यामधील वकील आहेत, त्यामुळे मला वकील पैसे देऊन लावायची गरज नाही. वकील माझ्या खिशात पडलेले आहे. फक्त नादी लागताना विचार करून लागा. आणि काय व्हायचा ना तो एकदाच फैसला होऊन जाऊ द्या. अरे चार जण आज बुलढाणा जिल्ह्यापर्यंत येऊन राहिले तर कौतुक वाटायला पाहिजे होतं की हिंदू धर्माचं कार्य आंधळे सर पुढे नेत आहेत. तुम्हाला पोटदुखी झाली, तुमची पोटदुखी आता कशी जिरवायची ती बघतो. आणि जी काही जास्त माहितीवर आलेली ना कोणाची, अरे स्वतः काय बोलता, चार धड शब्द बोलता येत नाही त्यांना, तत मम पप्पा पप्पा बब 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 असं लहान लेकरासारखं काहीतरी बोलता तुम्ही युट्यूबवरती. अरे एखादा ग्रंथ हातामध्ये घेऊन बोलण्याची हिंमत ठेवा ना, तेव्हा का तुमची जीभ बंद होते. मी जेवढेही व्हिडिओ बनवले, तुळजाभवानी असो, खंडोबा असो, महालक्ष्मी असो, आणि पुढील काळातही जे बनवेल, एका हातात पुस्तक आणि दुसऱ्या हातामध्ये माईक घेऊन बोलतो, हे मी वारंवार बोललेलो आहे. त्यामुळे उचलली आणि लावली टाळ्याला वगैरे वगैरे हे विधानं माझ्या बाबतीत तर करूच नका. आणि लवकरच आपली भेट आता कोर्टामध्ये होईल. आणि असे जे कोणते नासके पिटे असतील अशा सर्व नासके पिट्यांना सांगू इच्छितो, इथून पुढे एक तर भांडणं करण्याची तयारी ठेवा किंवा कोर्टामध्ये वाद घालण्याची तयारी ठेवा.
आणि तिसरी जी तयारी आहे आंधळे सरांना मारून टाकणे किंवा मर्डर करणे, मी मरायला भीत नाही. मला तुम्ही शरीराने मारू शकता, तुमच्या दहा पिढ्या जरी आल्या ना माझं अस्तित्व त्या ठिकाणी रद्द होऊ शकणार नाही, कारण माझे शिष्य झाले, शिष्यांना शिष्य झाले. आता सध्या तुम्हाला सांगतो, काळूबाईचं सासरगाव म्हणून बोपगाव प्रसिद्ध आहे, पुण्याजवळील बोपगाव. बोपगावमध्ये माझा एक शिष्य रवींद्र डोळस यांनी ज्ञानमाळ केली नाना फडतरे नावाच्या पुजाऱ्याची, जो तिथलचा काळूबाईचा पुजारी आहे. म्हणजे नाना फडतरे माझा नात चेला झाला. नाना फडतरेने आणखीन दोन तीन जणांचे ज्ञानमाळी केल्या, ते माझे पंतू चेले झाले. मला नात पंतू चेल्यापर्यंत परंपरा आलेली आहे. तुमच्यासारख्या चार दोन कुत्र्यांच्या भुंकण्याने मला फरक पडत नाही. या आधी सुद्धा माझ्या नावाने व्हिडिओ अत्यंत खालच्या पातळीवर तयार करण्यात आले, शिव्या देण्यात आल्या, व्हॉट्सअपवर मेसेज देण्यात आले. मी दरवेळेला लहाना भाऊ लहाना भाऊ लहाना भाऊ असं समजत प्रत्येकाला इग्नोर करत गेलो. आता कोणी लहाना भाऊ असो, कोणी मोठा भाऊ असो, तो हिंदू धर्माचा असो की परधर्माचा असो, आता धोबी पछाड दिल्या जाईल, आता तुम्हाला सुट्टी नाही. लवकरात लवकर चार ते पाच दिवसांमध्ये नोटीस तुम्हाला प्राप्त होईलच. कोर्टाचे खेटे मारण्यासाठी तयार राहा. तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब. नमो आदेश.